सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
नगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर अंकुश ठेवण्यासाठी जिल्हा पोलिसांनी मोठी मोहीम हाती घेतली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेनं जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी छापे टाकून अडोतीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर या कारवाईत जुगार आणि अवैध दारू विक्री करणाऱ्या बेचाळीस आरोपींवर गुन्हे दाखल केले गेलेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका ठिकाणी छापा टाकून अभिषेक बाळासाहेब खाडे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून तेवीस हजार दोनशे सत्तर रुपयांचा जुगार खेळण्यासाठी लागणारा मुद्देमाल जप्त केला गेला. तर त्याच्या विरोधात महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हाही दाखल झालाय. शेवगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यांवरही कारवाई केली आहे. या कारवाईत देवीदास झुंबर मुसळे याच्याकडून एकोणपन्नास हजार सातशे पंच्याण्णव रुपयांची देशी विदेशी दारू जप्त केली आहे. तर उषाताई बाळासाहेब मुसळे या महिलेकडून चौदा हजार एकशे साठ रुपयांची दारू जप्त केली आहे. दोघांवरही महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. खर्डा पोलीस ठाणे हद्दीतील जातेगाव शिवारामध्ये पोलिसांनी पत्त्यावर चालणाऱ्या तिरट जुगारावर छापा टाकला. तर या कारवाईत तब्बल अडोतीस जुगारींना रंगेहात पकडलं गेलंय. आरोपींकडून सदोतीस लाख तेहतीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल, ज्यात रोकड, जुगाराचं साहित्य, वाहनं आणि मोबाईलचा समावेश आहे, तो जप्त केला गेलाय. अहिल्यानगर पोलिसांनी राबवलेल्या या विशेष मोहिमेमुळे जिल्ह्यात अवैध धंदे चालवणाऱ्यांचे धाबे दणाणलेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.